नमस्कार मित्रांनो, नर्मदे हर.
नर्मदे हर.
आज 11 नोव्हेंबर 2025, मंगळवार, आमचा नर्मदा परिक्रमेचा दुसरा दिवस. परिक्रमा करत असताना आम्ही तुमचं गाव आहे?
संतोष कदम, अंजड, अंजड.
या अंजड गावी एक महाराष्ट्रीयन, म्हणजे सांगली जिल्ह्यातील जत सांगली जिल्ह्यातील जत या गावचे, नाव सांगा.
मूळ निवासी आहे संतोष कदम.
मूळ निवासी संतोष कदम नावाचे एक ग्रस्त या ठिकाणी आम्हाला भेटले आणि त्यांच्याकडे चहा पाणी आम्हाला झाला. म्हणजे एक कप चहा काय करू शकतो याचं हे ज्वलंत उदाहरण. म्हणजे महाराष्ट्राची व्यक्ती मध्य प्रदेशमधील बडवानी शहराजवळ गेले 3 पिढ्या ते या ठिकाणी आणि व्यवसायाच्या निमित्तानं आलेले आहे आणि आजही त्यांची नाळ आपल्या महाराष्ट्रातली जत आणि सांगली जिल्ह्याशी जोडलेली आहे. महाराष्ट्रीयन माणसाशी ते आस्थेने विचारपूस करतात, चौकशी करतात. हीच तर खरी नर्मदा मैयाची कमाई आहे, पुण्याई आहे. नर्मदे
नर्मदे हर. नर्मदे हर.